नगर तालुक्यातील देवळगाव सिद्धी येथे सरपंच उपसरपंच यांनी परसराम जगधने याला जीवे मारण्याची धमकी दिली होती व रात्री नांगरणीसाठी गेले असताना त्यांना मारण्यासाठी बाहेरून लोक पाठवले होते. त्यावेळी परसराम जगधने व सहकारी काळे यांनी बचाव केला व आज सरपंच उपसरपंच यांच्यावर कार्यवाही नाही केली तर ग्रामपंचायत समोर आत्मदहन करण्याचा इशारा यावेळी त्यांनी दिलाय.
नमस्कार, मी परसराम अंबादास जगधने, प्रहार तालुका अध्यक्ष, नगर तालुका. सदर देवळगावच्या ग्रामपंचायतचे सी सी टी व्ही कॅमेरे हे चोरावर निगराणी ठेवण्यासाठी इथं किंवा फक्त भिताडी लावण्यासाठी शोसाठी लावलेले इथं. यातून उद्या जे आज गावात चोऱ्या हे होते याच्यासाठी असलेले निगराणी कॅमेरे हे खाली करून ठेवलेले इथं, कारण की याचा असा उद्देश आहे की फक्त लोकांना दाखवण्यासाठी केलेले इथं. उद्या इथून चोऱ्या झाल्या काय झालं तर याची जबाबदारी कुणाची? कारण की ग्रामपंचायतचे सरपंच आणि माजी उपसरपंच हे स पारध्याला साथ देणारी माणसं आहेत किंवा त्यांच्यासाठीच हे करतात. त्यामुळं संबंधित हे कॅमेऱ्याची सुद्धा चौकशी करण्यात यावी. आणि मी पर मी स्वतः गायरान नांगरण्यासाठी काल रात्री नऊ साडे साडेनऊ ते दहा वाजता गायरान गट नंबर चारशे बत्तीस तेहतीसमध्ये गेलो होतो. तर तिथं पारधी समाजाचे लोक येऊन आम्हाला जीव मारण्याचा प्रयत्न केला. मुकुंद काळे, श्रीमंत चव्हाण हे म्हणले आम्हाला पी एस बोरकर आणि पिटू यांनी सांगितलं की जमीन तुम्हाला भेटणार आहे तर यांना देऊ नका. तर त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही मांगांना जमिनी द्यायच्या नाही तर तुमचा इथे संबंध नाही. मला जीव मारण्याची धमकी दिली आणि माझ्यावर गज उ- उगारले आणि माझ्या हातपाय तोडण्याची धमकी दिली. तरी संबंधितांवर कारवाई करण्यासाठी काय पारधी समाजाचं कुटुंब आहे माझ्या स- सहकारी, तर ते माझ्या संघ राहत असल्यामुळे त्याला त्याच्या बी कुटुंबाला जीव मारण्याची धमकी दिली. श्रीमंता काळ्याचं चव्हाण याचं म्हणणं असं आहे की मी दहा खून करू शकतो, मला सोडणार नाही भरपूर येतं. तरी संबंधित त्याला अटक करून त्वरित कारवाई करण्यात येते. त्याच्याबरोबर रमेश आदेश काळे, मुकुंद काळे, त्यांच्या बायका बहिणी हे सर्वजण येऊन आम्हाला मारहाण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. संबंधित जबाबदारी हा प्रभाकर सिद्धू बोरकर, नानासाहेब अमृता बोरकर हे इथं, कारण की त्यांचं म्हणणं होतं या गेल्या दोन महिन्यापूर्वी त्यांनी आम्हाला मदत केली होती की तुम्ही नांगरा म्हणून, पण आज त्यांनी आम्हाला रात्री मारण्याचा प्रयत्न केला. तर संबंधित हे गुन्हे नानासाहेब अमृता बोरकर आणि प्रभाकर सिद्धू बोरकर यांच्यावर ॲक्ट ब्याण्णव ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल झाल्याशिवाय उठणार नाही. न झाल्यास आज दुपारी बारा वाजता आम्ही सर्वजण रमेश काळे, अर्जुन बोलाके, परसराम अंबादास जगधने म्हणजे मी वैयक्तिक स्वतः आम्ही सहकुटुंब आत्मदहन करतो. याची जबाबदारी फक्त प्रभाकर सिद्धू बोरकर याच्यावर आहे आणि तोपर्यंत ही ग्रामपंचायत कार्यालय उघडलं जाणार नाही. सर्वात निर्लज्ज आणि नालायक आमचं गाव झालेलं आहे, कारण की याला फक्त हे पुढारी जबाबदारी, तर यांना सौर ऊर्जेसाठी कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार करणारे भ्रष्टाचारी इथं संबंधित चौकशी झाल्याशिवाय आम्ही गप बसणार नाहीत. तरी संबंधितांवर कारवाई करण्यात यावी.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.